नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे बेळगावमध्ये, बेळगाव जिल्ह्यामध्येच म्हणा, मटक्याचा सुळसुळाट सुरू आहे जोरदार प्रमाणात. चार मोठे बुक्की वावरत आहेत बेळगावमध्ये. बाळू टोपिनकत्ती, जावेद पठाण, जावेद पठाणला उत्तरच्या आमदारांचा पाठिंबा लाभला आहे असं चर्चा जोरात सुरू आहे. आमदार साहेब, तुम्ही ज्यावेळेला निवडून आला होता त्यावेळेला सभेमध्ये किंवा चर्चेमध्ये तुम्ही म्हणाला होता, दोन नंबरवाल्यांनी माझ्यापासून सावध राहा, कुठलेही वाईट दंगा किंवा अशा प्रकारचा कोणताही प्रकार माझ्याकडे चालणार नाही. ते ऐकून आम्हाला वाटलं होतं एक वेल एज्युकेटेड आमदार आम्हाला उत्तरला लाभलेला आहे. जनसामान्यांना खुशी झाली होती. पण आज जी चर्चा सुरू आहे त्याच्याबद्दल सा समाजातील एज्युकेटेड लोक खंत व्यक्त करतात की अशा लोकांशी तुम्ही पाठिंबा का देताय. त्यानंतर रामचंद्र मन्नोळ मन्नोळकर, ज्याचा भाऊ नागेश मन्नोळकर आमदारसाठी ग्रामीणमधून उभा होता, त्याचा भाऊ रामचंद्र मन्नोळकर मोठ्या प्रमाणात हिंडलग्यामध्ये बुक्की आहे आणि मोठ्या प्रमाणात मटका घेतो. एस पी साहेब, रामराजन साहेब, तुम्ही नवीन आलाय, तुम्हाला सूचना देतात की नाही माहीत नाही. आणि बेळगावमध्ये राजू कडोलकर, ही चार मोठे बुक्की आहेत आणि यांचे चेले इथं खंजर गल्लीमध्ये सुरू असलेला शफी नावाचा एक मोठा किराणा दुकान घालून खुलेआम मटका घेतो. हे सगळं असताना पोलिसांच्या निदर्शनात येत नाही का? त्या शफीला जर पत्रकारांनी जाब विचारला तर वो तू क्या कर लेगा, वो पोलीस क्या कर लेगा, सब पोलीस मेरे जेब में है, अशी वाचा त्याची आहे. भीतीच राहिली नाही पोलिसांची. साहेब, जर भी पोलिसांची भीती राहिली नाही तर पोलिसांची मर्यादा काय राहील? एक जमाना असा होता जे चड्डीवाले पोलीस होते, एक पोलीस हजार लोकांना कंट्रोल करायची ताकद होती, एवढी धमक होती एक पोलिसांच्या हातात. आज पण आहे, पण का ना का जाणे कुणाच जाणे की पोलिसांची भीती कुणाच्या मनात राहिलेली नाही. अशा लोकांशी पाठिंबे कोण पाठिंबा देते, कोण पी एस आय, कोण सी पी आय ते बघा. भूषण बोरसे साहेब हे लक्ष ठेवा, कोण पाठिंबा देतं अशा लोकांना दोघांना सस्पेंड करा, म्हणजे आपणच वटणीवर सगळे येतील. ग्रामीणमध्ये, प्रत्येक ग्रामीणमध्ये जोरजोरात मटका सुरू आहे. गौंडी काम करणारे पोरं रोजच्या रोज कमवलेले पैसे मटक्यात घालतात. कुली काम करणारे, विटावर काम करणारे लोकं मटक्यामध्ये पैसे घालाले, त्यामुळं संसार उद्ध्वस्त व्हायलेत.
हे आमचं आणि तुमचं कर्तव्य आहे. आणि तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एस पी साहेब, आम्ही पत्रकार या नात्यानं आम्ही तुम्हाला जनतेनं सांगितल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला कळवतो आहे, याकडे तुम्ही लक्ष द्याल अशी अपेक्षा करतो आहे. आणि ताबडतोब अशा बुक्क्यांच्यावर न्यू बातमी केल्यानंतर लहान बुक्क्याला न धरता मोठ्या बुक्कींना धरा, नाहीतर लहान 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 बुक्कींना धरून तुम्ही आत घालताय आणि पेपरमध्ये येते बुक्कीवर छापा, मटका बुक्कींच्यावर छापा, असं नको. मोठ्या बुक्कींच्यावर छापा पडणं गरजेचं आहे. मोठा मटका संपूर्णपणे बंद होणं गरजेचं आहे, असं सर्वसामान्य जनतेमधनं चर्चा आहे. अनेक संसार उद्ध्वस्त व्हायले आहेत, त्यासाठी विनंती जनतेकडनं तुम्हाला विनंती, जनतेनं आम्हाला सांगितलं आहे, साहेबांना विनंती करा, बोरसे साहेबांना, एस पी साहेबांना विनंती करा की बेळगावमध्ये आणि ग्रामीणमध्ये चाललेला मटका पूर्णपणे बंद झाला पाहिजे. जनतेला मी तुमच्याकडून आश्वासन देतो की बोरसे साहेब आणि नवीन आलेले नूतन एस पी रामराजन ही ताबडतोब कारवाई करून तुम्हाला न्याय घेऊन देतील. Kumuda T V, bureau news, Belgaum. नमस्कार. kumuda टी व्हीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.